मित्रांनो, पोलीस भरतीच्या वयोमर्यादेसंबंधित वाढ मिळावी म्हणून विद्यार्थ्यांनी बरेच प्रयत्न केलेले आहेत, ज्यामध्ये आंदोलन, त्याचबरोबर निवेदन आणि बऱ्याच काही गोष्टी विद्यार्थ्यांनी केलेल्या आहेत. फोन करण्यापासून बऱ्याच काही गोष्टी केल्यानंतर सुद्धा महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून कशाच प्रकारचा निर्णय, जी आर त्याचबरोबर अपडेट आलेली नाही. तरीसुद्धा विद्यार्थी मागे न हटता जिद्दीने आझाद मैदान येथे आंदोलन करत मित्रांनो आणखी एक निवेदन दिलेलं आहे, जो की आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं E M P S C Chawadi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी निवेदन देऊन तळमळीने आंदोलनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन दिलेलं आहे व त्यासंबंधीचे एक अपडेट आहे. चला तर पाहूयात. तर मित्रांनो पहा, दिनांक पाहू शकता, लेटेस्ट आहे पाच तीन दोन हजार चोवीस. पहा, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. विषय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो. पहा काय दिलेलं आहे, तीन मार्च दोन हजार तेवीस. पाहू शकता वयवाढीच्या जी आर वैधता पाहू शकता, वयवाढीच्या जी आर वैधता एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत वाढवून पाहू शकता चोवीसमध्ये जाहीर केलेल्या पोलीस भरतीमध्ये एक संधी मिळण्याबाबत. तर मित्रांनो पाहू शकता संदर्भ काय दिलेला आहे पहा, शासन निर्णय क्रमांक दोन हजार तेवीस, प्रकरण क्रमांक चौदा, त्यानंतर कार्या बारा, दिनांक पाहू शकता तीन मार्च दोन हजार चोवीस. तर विषयमध्ये जे काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे तर पहा या ठिकाणी, तर खाली काय दिलेलं आहे तर पहा यामध्ये एक नंबरचा मुद्दा, तीन मार्च दोन हजार तेवीस सामान्य प्रशासन विभाग मार्फत जी आरची वैधता एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस होती, त्यात वाढ करून आता काय एकतीस मार्च दोन हजार चोवीस करण्यात यावी, हा एक मुद्दा आहे मित्रांनो. आणि मराठा आरक्षणमधील आम्ही उमेदवार असून वयोमर्यादा ओलांडली व काहींना कागदपत्रे काढायला भरती प्रक्रिया विलंब होत आहे, आपण पोलीस भरती प्रक्रिया पुढे ढकलून मदत करावी. तिसरा मुद्दा पहा, मागील तीन मार्च दोन हजार तेवीसच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत दोन वर्ष कमाल वयोमर्यादा वाढवून देण्यात आली होती. त्या जी आरनुसार पोलीस भरती एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आत अपेक्षित होती. आपण पोलीस भरती पाहू शकता, पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसची राबवित आहात, त्यामुळे काय वयगणना दोन हजार एकवीस बावीस तेवीस या वर्षातील करण्यात यावी किंवा दोन हजार एकवीस बावीस तेवीस या वर्षात वयोमर्यादा ओलांडणाऱ्या मुलांना एक संधी देण्यात यावी ही विनंती. चौथा मुद्दा काय यामध्ये, सन दोन हजार एकोणीस पासून बँड पथक त्याचबरोबर मित्रांनो कारागृह पोलीस भरती अद्याप झालेली नाही, अशा वयोमर्यादा ओलांडणाऱ्या उमेदवारांना काय या भरतीमध्ये एक संधी देण्यात यावी. त्याचबरोबर पाचवा मुद्दा पहा, सन दोन हजार चोवीसमध्ये छत्तीसगडमध्ये मित्रांनो पाच वर्ष, त्याचबरोबर राजस्थान चार वर्ष, उत्तर प्रदेश तसेच केंद्रीय रेल्वे बोर्ड त्याचबरोबर सरळ सेवा भरतीमध्ये काय तीन वर्ष वय वाढून मिळालेलं आहे, त्या धर्तीवर पण हे वय वाढून देण्यात यावे असे निवेदन दिलेले आहे. पुढची माहिती पाहूयात.
तर मित्रांनो, आता यामध्ये पहा, आम्ही फक्त एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत वय वाढवून देण्याची मागणी करत आहोत. गृहमंत्री फडणवीस सर, आपण विधानसभामध्ये भरती करणाऱ्या मुलांना शब्द दिला होता की महाराष्ट्रामधील एकाही मुलाचं नुकसान होऊ देणार नाही. गृह मंत्रालय सचिव यांनी सांगितले होते की आता दोन वर्ष भरती निघणार नाही. ही भरती वयवाढ या मुद्द्यावर निघाली आहे. तर मित्रांनो, हे निवेदनसुद्धा दिलेले आहे पहा, तरीसुद्धा आता काय होते याचा निर्णय त्यासंबंधीचा येईल त्यावेळेस कळेलच. ज्या मुलांसाठी भरती निघाली आहे त्या गोरगरीब शेतकरी कुटुंबातील मुला मुलींना पोलीस होण्यासाठी या मायबाप सरकारने संधी द्यावी ही कळकळीची विनंती. तर मित्रांनो, यामध्ये पाहू शकता आपले विश्वासू पोलीस भरती विद्यार्थी. तर मित्रांनो, हे निवेदन पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून मिळालेले आहे. तर बऱ्याच तळमळीनं हे निवेदन दिलेले आहे. पाहूयात काय अपडेटमध्ये पुढच्या येणार आहे. जर काही अपडेट देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून जर आली तर आपल्या चॅनलवर आपल्या सर्वात प्रथम पाहायला मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलवर बनून राहा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.